क्रिकेटचा विषय राजकीय मुद्दा करू नये असं मत आमदार माजी मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केलं आहे.
बघा, भारतामध्ये सामने होणार नाही ही शासनाची भूमिका आहे. इतरत्र जगभरातल्या ज्याला क्रीडा स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेता त्याला तुम्हाला कुठल्या देशावर खेळायला लागेल हे तुम्ही ठरवत नाही. जसे ते लॉर्ड्समध्ये येईल त्याप्रमाणे तुमचे सामने होणार. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याचा फार मोठा राजकीय मुद्दा करण्यात येऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे. बघा, भारतामध्ये सामने होणार नाही ही शासनाची भूमिका आहे. इतरत्र जगभरातल्या ज्याला क्रीडा स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेता त्याला तुम्हाला कुठल्या देशावर खेळायला लागेल हे तुम्ही ठरवत नाही. जसे ते लॉर्ड्समध्ये येईल त्याप्रमाणे तुमचे सामने होणार. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ह्याचा फार मोठा राजकीय मुद्दा करण्यात येऊ नये अशी माझी नम्र विनंती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.